धनुष्यबाणाला मतदान म्हणजे मोदींनाच मतदान, भाजपचे नेते रामदास पाटील सुमठाणकर. धनुष्यबाण हे प्रभू रामचंद्रांचं प्रतीक आहे. धनुष्यबाणाला मतदान म्हणजे मोदींना मतदान होणार आहे. येत्या 26 तारखेला इतिहास घडवण्यासाठी महायुतीचे अधिकृत उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी मेहनत घ्यावी. रात्रंदिवस एक करून मताधिक्याने निवडून आणून अब की बार 400 पार करून मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. कार्यकर्त्यांनी मतदान आणि मागील 10 वर्षात मोदी सरकारने केलेल्या कामाची माहिती देत मी बाबूराव म्हणून कार्यकर्त्यांनी काम करावं असं आवाहन ramdas patil sumthankar यांनी केले. ते हिमायतनगर येथे आयोजित महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ आयोजित कार्यकर्ता मार्गदर्शन बैठकीत बोलत होते. बैठकीनंतर शहरातील श्री परमेश्वर मंदिर परिसरात बस स्टॉपवर असलेल्या विविध दुकानांना भेट देऊन धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करून बाबुराव कदम कोहळीकर यांना मताधिक्याने निवडून आणण्यासाठी मतदानरूपी आशीर्वाद द्यावे असे आवाहन मतदारांना प्रसिद्धी पत्रक वितरित करून करण्यात आले. पुढे बोलताना ramdas patil sumthankar म्हणाले की बाबुराव कदम कोहळीकर हा एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. ही जाण ठेवून सर्वांनी मतदान करावे. अब की बार 400 पार करण्यासाठी hingoli येथील महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर हे 1000% निवडून येणार आहेत. तरी देखील कार्यकर्त्यांनी घरोघरी भेटून जास्तीत जास्त प्रमाणात मतदान कसे मिळवता येईल यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन त्यांनी केले.
सर, hingoli मध्ये प्रचार आता शिगेला पोहोचलेला आहे. आपण ठिकठिकाणी भेटी देऊन कार्यकर्त्यांना आणि मतदारांना आवाहन करतात, काय सांगता या संदर्भात?
hingoli लोकसभेचे महायुतीचे उमेदवार बाबुरावजी पाटील कदम कोहळीकर यांच्या प्रचाराच्या अनुषंगाने आज हिमायतनगर वाढवणा या ठिकाणी महायुतीची भारतीय जनता पार्टी सहित बूथ प्रमुख आणि सर्वांची व्यापक अशी मोठी बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. अगदी 4 दिवसावर येऊन मतदान ठेपलेलं आहे. आमची लागलेली बूथ रचना प्रत्येक बूथवरती 51% जास्त मताधिक्य घेण्याची आमचं असलेलं उद्दिष्ट आणि narendr modi यांनी मागच्या 10 वर्षात केलेली कामगिरी, लाभार्थ्यांशी संपर्क या सर्व बाबीच्या अनुषंगाने मोठं मताधिक्य या संसदेमध्ये बाबुरावजी पाटील कदम कोहळीकर यांना पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वांनी मोठ्या ताकदीने या ठिकाणी संकल्प केलेला आहे. आणि मागच्या 10 वर्षातले कार्य आणि या भारताच्या विकसित भारत पूर्ण होण्यासाठी आम्हाला या ठिकाणातून बाबुरावजींना मोठ्या मताधिक्यानं अबकी बार 400 पारमध्ये बाबुरावजींना पाठवणं आहे.
मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत हा प्रगतिशील राष्ट्र बनत आहे. देशाची अंतर्गत आणि बाह्य सुरक्षा, मोठ्या प्रमाणातलं इन्फ्रास्ट्रक्चर, गरीब, शेतकरी, महिला आणि युवा या चार जातींसाठी होत असलेलं मोठ्या प्रमाणातलं कल्याणकारी योजनेचं कामं या माध्यमातून या भारताच्या या राष्ट्रीय निवडणुकीमध्ये, देशाच्या निवडणुकीमध्ये लोकांनी आता ठरवलेलं आहे देश कुणाच्या हातात द्यायचं आणि लोकांनी ठरवलेलं आहे अबकी बार 400 पार, अबकी बार मोदी सरकार, अबकी बार मोदी सरकार. आता लोकांनी मोदीजींना, परम आदरणीय narendr modiजींना या देशाचे तिसरी वेळ प्रधानमंत्री करण्यासाठी लोकांनी आता मन बनवलेलं आहे. 4 जूनला hingoli लोकसभेची जागा विक्रमी मताधिक्याने महायुतीची विजयी होईल असा आम्ही विश्वासाने संकल्प केलेला आहे. धन्यवाद.